हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? मस्त आहात ना? तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेसात होत आलेले आहेत. मी व्हिडिओला आत्ताच सुरुवात केली आहे. तर कारण असं आहे की आमची anniversary झाली आणि anniversaryची जी माझी साडी आहे ती मी इन्स्टाला एक पोस्ट टाकली होती की म्हणजे माझ्या बऱ्याच मैत्रिणी जुळल्या आहेत इन्स्टाला माझ्याबरोबर, तर त्या फौजी आहेत आणि बऱ्याच अशा आहेत ज्या सिव्हिलियन पण आहेत. पण मी एक पोस्ट टाकली होती, त्यांना विचारलं होतं की कशी साडी घेऊ. कसं आहे ना, सध्या भरपूर असे ट्रेंड आलेले आहेत साड्यांचे आणि सुचत नव्हतं मला कुठली साडी घ्यावी म्हणून. तर मग मला भरपूर कमेंट आल्या की ताई ऑर्गेन्झामध्ये घे, अशी घे, तशी घे. तर फायनली मी एक साडी घेतली, पण ती साडी घेतली आणि त्यानंतर काय झालं, गोलाईत घेतली आणि तिथेच लगेच ब्लाऊज वगैरे शिवायला दिलं मी आणि त्यामुळे साडी तुम्हाला दाखवणं शक्य झालं नाही, कोणालाच दाखवणं शक्य झालं नाही. आणि नंतर जर साडी आणली मी ज्या दिवशी, तर त्यावेळी ते बंटी पूजा सगळेच होते घरामध्ये, सगळे पाहुणे वगैरे असल्यामुळे मला काही शूट करता आलं नाही आणि दाखवताही आलं नाही. तर ती साडी मला इन्स्टाला anniversaryचे जे माझे व्हिडिओ आहेत, रील आहेत, ते पाहून मला भरपूर मैत्रिणींनी डी एम केले की ताई तू दाखवली नाही आम्हाला साडी, किंवा साडी व्यवस्थित आहे अशी, असा तू एखादा व्हिडिओ बनव, कशी आहे साडी कशी नाही. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवावा, तुम्हाला दाखवावा. आणि मी फौजींना देखील एक गिफ्ट घेतलेलं आहे. तर काय गिफ्ट आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. साडी खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि अगदी चोपून बसते, व्यवस्थित बसते. ऑर्गेन्झा साड्यांच्या बाबतीत जर म्हणाल तर सर्वांना असं वाटतं की त्या साड्या चोपून बसत नाहीत, पण आपल्यावर आहे, आपण ज्या म्हणजे ज्या पद्धतीने त्या वेअर करू तशाच त्या बसणार. जर तुम्ही व्यवस्थित त्याचं प्लेटिंग वगैरे छान केलं, व्यवस्थित साडी नेसलात तर साडी व्यवस्थित आणि छानच बसेल. तर चला आता वेळ न घालवता तुम्हाला सर्वात आधी मी दाखवते साडी कशी आहे. साडी खूप सुंदर आहे, मला खूप आवडली ही साडी. आणि पहिल्याच वेळेस मी म्हणजे ऑर्गेन्झामध्ये एवढी हेवी साडी घेतलेली आहे. ऑर्गेन्झा तशा दोन वर्षांपूर्वी एकही पीस नव्हता ऑर्गेन्झाचा माझ्याकडे, आणि आता झाल्या तर सर्व ऑर्गेन्झा सिल्कच्या साड्या झालेल्या आहेत. लाईट वेट असतात, घालायला एकदम सोप्या आणि म्हणजे आपण कितीही कामात असू काही असू तर त्या हलक्या साड्या असतात ना, त्यामुळे त्याचं वजन नसल्यामुळे काम करायलाही सोपं जातं आणि मला खूप बऱ्या वाटतात त्या साड्या वेअर करणं. काठापदराची साडी घालून काम करणं तर अजिबात शक्य नाही आणि या एवढ्या गरमीमध्ये तर ती साडी घालून काम करणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. तर चला सर्वात आधी तुम्हाला साडी दाखवते मी आता.
भरपूर <laughs> मैत्रिणींनी मला डीएम केले होते इन्स्टाला की ताई तू दाखवली नाही साडी आणि घेतली त्यावेळी एकदा तरी दाखवायला पाहिजे होती किंवा दाखव आम्हाला, असं त्यांचं म्हणणं येत होतं मला. तर ही आहे साडी, एकदम डिटेलमध्ये बघा तुम्ही, असं याचं वर्क आहे. वर्क खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि याचं कलर कॉम्बिनेशन विशेष म्हणजे मला खूप आवडलं आहे, एकदम छान आहे कलर कॉम्बिनेशन. आणि हा पदर आहे आणि असं पूर्ण कटवर्क आहे या साडीला या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. लाईट कलर आहे, एकदम लाईट कलर आहे या साडीचा, त्यामुळे एकदम सुंदर दिसतो. ऍक्च्युली मला ना या लाईट कलर सारख्या बांगड्या देखील भेटल्या नाही, खूप शोधल्या मी, खूप शोधल्या, पण शेवटी मला डार्क कलरच भेटला. सो त्या दिवशी खूप गडबडीत मी गोलाईत गेले आणि मला वाटतं अॅनिव्हर्सरीच्या दिवशीच आम्ही गोलाईत गेलो आणि त्याच दिवशी त्या बांगड्या देखील मी घेऊन आले. म्हणजे खूप घाई गडबड झाली. ऍक्च्युली काय झालं, अचानक बंटी आला आणि त्याच्यामुळे आम्ही अचानक देवदर्शनासाठी गेलो आणि म्हणजे सर्वच काही जे प्लॅनिंग होतं ते तसंच राहून गेलं. तर या पद्धतीने ही साडी आहे. साडी साडी खूप लॉंग आहे आणि खूप छान आहे, पूर्णपणे व्यवस्थित बसते, भरपूर अशा प्लीट्स येतात याच्या. तर या साडी बाबतीत झालं असं आहे की ब्लाऊज जे आहे ना ते पूर्णपणे वर्कमध्ये आलं होतं, त्यामुळे मला ना एल्बो पर्यंत स्लीव्ज याच्या शिवता आल्या नाहीत. तर तुम्हा आतापर्यंत जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्ही पाहिलं असेल की मी एल्बो पर्यंतच स्लीव्ज असतात माझ्या प्रत्येक ब्लाऊजच्या. पण आता या साडीला वर्क होतं, ब्लाऊजला पूर्णपणे वर्क असल्यामुळे मला काहीच करता आलं नाही. अशी आहे ही साडी, पूर्णपणे ऑर्गेन्झा सिल्क आहे. वरती थोडंसं एकदम अशी सरकते ही साडी, त्यामुळे प्लीट्स करणं थोडं अवघड जातं, पण वर्क असल्यामुळे, पूर्णपणे वर्क असल्यामुळे या साडीला प्लीट्स व्यवस्थित येतात आणि खूप छान बसते ही साडी. अगदी काही मिनिटातच माझी तर साडी नेसून झाली. मला पूजा पण म्हटली, दीदी तुम्ही एवढं पटकन साडी नेसलात का? तर वर्क असल्यामुळे हेवी आहे आणि साडी पटकन नेसून देखील होते. आणि ब्लाऊज या पद्धतीने आहे. हे वर्क होतं या ब्लाऊजला ऑलरेडी आणि हे असं असल्यामुळे त्या टेलर ज्या ताई होत्या त्या म्हटल्या की जर तुम्ही स्लीव्ज याच्या लॉंग शिवल्या किंवा एल्बो पर्यंत जर शिवल्या तर हे पूर्ण वर्क चाललं जाईल किंवा हे एकदम खाली येईल आणि वरती काहीच नाही येणार, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट स्लीव्ज कराव्याच लागतील. पहिले मी शॉर्ट स्लीव्ज घालायचे, पण आता अशात मला वाटतं चार वर्ष होऊन गेले मी असे स्लीव्हचे ब्लाऊज शिवतच नाही जवळपास. मी एकतर माझी हाईट आहे आणि त्यातली त्यात उंची देखील असल्यामुळे आणि ब्लाऊज मला होत नाहीत, काही काही साड्यांचे तर ब्लाऊज मला होतच नाहीत, मी ते शिवूनही घेत नाही कधी. पण ह्या साडीचं असं झाल्यामुळे मला असं शिवावं लागलं. तर <laughs> थोडंसं ऑकवर्ड होत होतं मला, कारण स्ली हाफ स्लीव्ज ज्या आहेत ना त्या मी बरेच दिवस झाले घातल्या नाही, त्यामुळे वाटत होतं थोडंसं, पण चला भरपूर कमेंट आले की छान दिसतीये वगैरे म्हणून साडी, आणि ब्लाऊज पण मस्त आहे. तर सिंपल गळा शिवला आहे मी, गोल गळा आहे. मला गळे जे आहेत ना जास्त वर्कवाले वगैरे नाही आवडत, शक्यतो माझे बोटनेकच असतात. म्हणजे मी जरी शिवले ना ब्लाऊज वगैरे तर बोटनेकच शिवते, मला बॅक साईडला जास्त वर्क वगैरे नाही आवडत. छान अशी पायपिंग केली आहे इथे मस्त अशी. आणि हे हे जे वर्क आहे ना हे तर हे वर्क त्यांनी स्वतः केलं आहे, म्हणजे हे नव्हतं साडीला किंवा या ब्लाऊजला असं वर्क नव्हतं, साडीलाच आहे. त्यामुळे त्या म्हटल्या की साडीसारखं मॅचिंग असं वर्क आपण ब्लाऊजला करू, म्हणून त्यांनी हे या पद्धतीने केलं आहे. तर हे साडीचं आहे आणि हे ब्लाऊजला केलं आहे या पद्धतीने. तर अशी आहे माझी साडी. तर कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. मला मला खूप आवडली. ज्यावेळी मी त्या दुकानामध्ये ही साडी घेतली ना, आणखीन एक दोन ताईंना ही साडी आवडली तिथे, आणि एक ताई तर म्हटलं ही साडी आम्हीच पाहिलेली आहे ना, आम्हालाच घ्यायची आहे. पण आम्ही आधीच चॉईस करून ठेवली होती साडी साईडला, पण कलर अट्रॅक्टिव्ह आहे त्यामुळे सगळ्यांनाच आवडतो. तर एकदम लाईट कलर आहे, मस्त आहे. तर चला आता फौजींना मी काय गिफ्ट घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते.
फौजींना
गिफ्टमध्ये मी हा लॅपटॉप दिला आहे. फौजींनाच नाही मुलांनाही गरजेचा आहे, त्यामुळे मग लॅपटॉपच घ्यायचं ठरवलं. आणि आयुष्यात पहिल्याच वेळेस माझ्या स्वतःच्या कमाईने हे मी घेतलेलं आहे. ते कसं काय हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन. आणि हा लॅपटॉप हे गिफ्ट दिलं आहे मी फौजींना. खरं तर अॅनिव्हर्सरीच्या दिवशीच दाखवायचं होतं, पण त्यावेळी आलं नाही हे गिफ्ट, आम्ही मागवलं होतं ऑनलाईन, त्याच्यामुळे आत्ता दाखवतेय मी तुम्हाला. तर हे गिफ्ट आहे फौजींसाठी, म्हणजे मुलांसाठी, त्यांच्यासाठी. मुलं पण आता मोठी झाली आहेत, त्यांना भरपूर असे काम असतात, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी उपयोगी वस्तू घ्यावी म्हणून आता हे लॅपटॉप घेतलेलं आहे. तर असं आमचं छोटंसं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन आणि अॅनिव्हर्सरीचं हे गिफ्ट. तर या साडीची प्राइस जर म्हणाल तर सहा हजार समथिंग काहीतरी होती, सहा हजाराच्या पुढचीच आहे ही साडी, पण डिस्काउंट चालू होते तिथं, तर चार हजार समथिंग काहीतरी रुपयांना आम्हाला पडली ती. आता एक्झॅक्ट लक्षात नाही माझ्या त्यावेळी. तर ही साडी या रेटमध्ये आम्हाला पडलेली आहे. तर व्यवस्थित भेटली की नाही हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. लोकल शॉपमध्ये घेतली आहे मी, ऑनलाईन वगैरे काही घेतली नाही, त्यामुळे तुम्हाला कोड वगैरे काही भेट भेटणार नाही याचा. आणि खरं तर ऑनलाईन पेक्षा मला लोकल शॉपमध्येच कपडे वगैरे घ्यायला जास्त योग्य वाटतं, कारण याआधी पण मी ऑनलाईन बऱ्याचदा कपडे मागवले, साडी वगैरे मागवली, पण मला काही ते व्यवस्थित वाटलं नाही. तेव्हापासून मग मी लोकल शॉपमध्ये खरेदी करते.
तर ही आहे प्राइस. परत तुम्ही म्हणाल की ताई काय प्राइस आहे, कितीला भेटली, कुठून घेतली, कोड द्या वगैरे, तर या पद्धतीने आहे. आणि anniversary तर आम्ही फौजी माणसं आहोत, म्हणजे हे फौजी आहेत, तर खूप कमी चान्स असा असतो की आम्ही एकत्र आमचे सोनेरी क्षण सेलिब्रेट करतो. खूप कमी होतं हे. म्हणजे मुलांचे बर्थडे असो, सणवार असो, anniversary असो, काहीही असो, तर योगायोगाने म्हणा किंवा नशिबाने म्हणा किंवा ज्यावेळी आम्ही सोबत असतो त्याचवेळी हे सेलिब्रेट करायला भेटतं. तर ज्या ज्यावेळी आम्ही एकत्र असतो ना हे सर्व काही सेलिब्रेट करायला, त्या त्यावेळी मला वाटतं खूप छान एखादा उत्सव आहे असं हे सर्व काही सेलिब्रेट करावं, कारण फौजी लोकांच्या आयुष्यामध्ये असा क्षण खूप कमी येतो. त्यामुळे प्रत्येक क्षण हा सोनेरी व्हावा किंवा सोनेरी अक्षरांनी लिहावा असा व्हावा असं मला वाटतं. म्हणून मी प्रत्येक क्षण सोनेरी करण्याचा प्रयत्न माझा हा असतोच. खरं तर फौजींना या गोष्टी आवडत नाही, <laughs> म्हणजे त्यांना सेलिब्रेशन म्हणा काही म्हणा हे खूप फार जास्त आवडत नाही. तर मला खूप आवडतात या गोष्टी आणि ते असल्यावर तर मग या सर्व गोष्टींचा आनंद दुप्पट होतो. त्यामुळे मी हे सेलिब्रेट करते म्हणजे करतेच. तर चला, हा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक वगैरे करत नाही. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.